उरूस काळात पारवा गेटकडे जाणाऱ्या पर्यायी रस्त्याची डागडुजी करून रस्ता सुरळीत करून देण्याची मागणी आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने अल्पसंख्याक आघाडीच्या माध्यमातून भाई कीर्तिकुमार बुरांडे यांच्या नेतृत्वात मनपा आयुक्तांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. उरूस काळात पारवा गेटकडे जाणाऱ्या जनतेसाठी पर्याय रस्ता म्हणून वैकुंठ धाम स्मशानभूमीपासून सुभेदार कॉलनीतून जाणारा हा एकमेव रस्ता वापरण्यात येतो. परंतु सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे तर आहेतच, शिवाय बऱ्याच ठिकाणी लोकांनी रस्त्यावर सामान सुमान टाकून अतिक्रमण केले आहे, तर काही ठिकाणी नव्या जुन्या गाड्या लावलेल्या असतात, त्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होतो. सदर रस्त्याने जाम पारवा गावासह Ansar colony, Ghaus colony, Haji Hamid colony, Jainath colony, Phulbagh Nagar, Bismillah colony, Barkatpura, Asif Nagar, Zamzam colony यासारख्या मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असणारे कॉलनी आहेत. किमान पाच पंचवीस हजार लोक त्या परिसरात राहतात. त्यामुळे रोडला वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून तात्काळ सोय करून रस्ता सुरळीत करून द्यावा अशी मागणी शेतकरी कामगार पक्ष अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने आज मनपा आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. सदरील दिलेल्या निवेदनावर भाई कीर्तिकुमार बुरांडे, भाई रहीमुद्दीन अन्सारी, शबीर खान, शेख नसीब, आरिफ भाई, करीम भाई आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की परभणीमध्ये आता दोन तारखेपासून फेब्रुवारीच्या मोठ्या प्रमाणात उर्स भरणार आहे आणि उर्स भरल्यानंतर जे काही सुभेदार नगर असेल, त्याच्यानंतर हाजी हमीद कॉलनीपर्यंत किंवा पा- जे काही पारवा गेट आहे इथपर्यंत साधारणतः दहा ते बारा त्या ठिकाणी कॉलन्या आहेत मोठ्याल्या, चांगली लोकवस्ती असणाऱ्या. उरूस भरल्याच्या नंतर जे काय मुख्य दर्गा रोडनं जाणारा जे काय रस्ता आहे त्या रस्त्याने ह्या सगळ्या लोकांना कुणालाही जाता येत नाही, कारण उरूस असतो समोर भरलेला.
हम्म. हम्म.
म्हणून लोक काय करतात, त्या ठिकाणी पर्यायी रस्ता म्हणून शनी कोणता वापरतात, एम एस सी बीच्या पाठीमागून जे काय वैकुंठधाम स्मशानभूमी आहे आणि सुभेदार नगरमधून जी वरी जाण्यासाठी दहा बारा कॉलन्या ते रस्त्याचा वापर करतात. परंतु प्रश्न असा आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जर त्या रस्त्याचा वापर करणार असतील तर महानगरपालिका असेल किंवा अवकाफ बोर्ड असेल, ह्यांची जबाबदारी आहे की सगळ्याला सगळी जर ट्रॉफिक असेल किंवा सगळी पब्लिक असेल, जर त्या रस्त्याला कन्वर्ट होणार असेल, पर्यायी रस्ता म्हणून त्या रस्त्याचा ती जर वापर करणार असेल तर तो रस्ता त्या ठिकाणी सुरळीत असणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी नीटनेटकं असणं गरजेचं आहे.
हम्म.
ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आज त्या रस्त्याला सगळे खड्डे पडलेले आहेत. दुसरी गोष्ट, रस्त्यामध्ये ऑटो उभा असते जुने पुराणे, त्याच्यानंतर पानटपरे असेल किंवा लाकडं असतील काही किंवा काही शेळ्या मेंढ्या बांधल्या असतील. आपलं म्हणणं आहे की की ते रस्ता जे काही मोठ्या प्रमाणात रुंद आहे, परंतु ह्या सगळ्या अतिक्रमणामुळं आणि पडलेल्या खड्ड्यामुळं त्या ठिकाणाहून रस्त्याने वागता येत नाही. आमचं म्हणणं आहे की अवकाफ बोर्ड एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ह्या लोक दुकानदाराकडून पैसा वसूल करताय, महानगरपालिका इथं जबाबदार आहे. त्यांनी फक्त माझं म्हणणं आहे की पंचवीस ते तीस हजार लोक त्या परिसरामध्ये राहतात, उलट पा आणि त्यानंतर पारवा आणि जामसारखे मोठाले गावं पुढे आहेत. सगळ्याला सगळे लोक ह्या पर्यायी रस्ता म्हणून ह्याचा वापर करीत असताना तो रस्ता सुरळीत असणं, त्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होणार नाही, वाहतूक सुरळीतपर्यंत राहील, एवढी किमान काळजी घेणं गरजेचं आहे. ह्या सगळे जे काय त्या परिसरामध्ये राहणारे जे काय नागरिक आहेत त्यांचं म्हणणं आहे की तो पर्यायी रस्ता जो काय आमचा आहे सगळ्यासाठी खुला, तो कमीत कमी सुरळीत असावा, खड्डेमुक्त असावा किंवा त्या ठिकाणी लोकांना रहदारीस मोकळा असावा, एवढी साधी मागणी आहे. ती आज आयुक्त साहेबांना भेटलो, त्यांना तळमळीनं निवेदन दिलेलं आहे. याच्या आधीसुद्धा कधीच औकाफ बोर्डाने तसा विचार केला नाही. साहेबांनी ऐकून घेतलं, चर्चा केली आणि काही ना काही मी त्याच्यावर मार्ग काढतो अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांना काही वेळ देण्याचं ठरवलेलं आहे.
राइट, ओके भाई.
हमने आयुक्त साहब को निवेदन दिया है, जो हमारे को जाने के लिए अड़थड़ा होता, कम से कम पच्चीस से तीस हज़ार लोग की आबादी है.
हम्म. कहाँ कहाँ पे है, क्या है, बोलिए.
हाजी हमीद कॉलोनी, दरगाह रोड, परभनी.
हम्म हम्म
जो उर्स जहाँ भरता है मेला, तो वहाँ से जो मेन रोड है वो मेन रोड मुख्य रोड बंद हो जाता है.
हम्म.
फिर जाने के लिए हम लोग को जो है ना शमशान भूमि की तरफ से रास्ता, हाँ, पूरा रास्ता बंद हो जाता है.
बोले तो वो रास्ता पूरा बंद कर देते हैं. अच्छा, हाँ.
फिर बाद में शमशान भूमि की तरफ से हम लोग को जाना पड़ता है.
कहाँ से कहाँ तक रोड का हम समस्या है ये?
शमशान भूमि से लेके पारवा गेट तक समस्या है.
अच्छा.
और उसके कुछ कुछ जगहों पे तो कचरा भी डाला हुआ है और ऐसा कचरा है कि बहुत नालियों में से पानी भी जाता है और जाने के लिए वार्ड बरोबर है ही नहीं.
हम्म हम्म हम्म. अब तकरीबन मुझे बोलिए कि पिछले साल से या बहुत से साल से ये चल रहा है तो?
ये बहुत से साल से चलता है, लेकिन औकाफ कमेटी भी इसके तरफ ध्यान नहीं देती है.
हम्म हम्म हम्म
ये औकाफ कमेटी का भी काम है कि जब तुम इतना बड़ा मेला भराते हो तो इसके बाद भी तुम्हारा कमेटी का भी काम है कि जब इतना इन्वेस्टमेंट करके तुम इतना पैसा पब्लिक से लेके जो मेला भराते हो तो आने जाने वाले लोगों की समस्या जो है वो ख़त्म करना चाहिए.
हम्म हम्म. अच्छा.
लेकिन वो औकाफ कमेटी का भी काम है और महानगर पालिका के कम से कम पच्चीस एक हज़ार लोग आते हैं सर वहाँ से.
वो रोड से कितने लोग आने जाना है एक अंदाज? अच्छा, फिर अभी क्या कहें आयुक्त से क्या बात है?
हाँ, पच्चीस एक हज़ार. आयुष साहब से ये बात हुई हमारी कि सर ने बोले कि आ, जल्दी से जल्दी जो तुम्हारी समस्या है वो ख़त्म करेंगे और रास्ते को जो है तो मुरुम वगैरह जो भी डालना चाहिए डालना है, रास्ते का निर्माण जो भी जैसे भी रिपेयर दुरुस्ती करना है वो हिसाब से हम करेंगे बोले, ऐसा बोले सर.
हम्म हम्म हम्म. ठीक ठीक.